उद्योगपतींच्या कोट कल्याणासाठीच भाजपच्या सरकारने प्रीपेड वीज मीटर बसवण्याचा निर्णय घेतला असून केवळ स्थगिती न देता तो निर्णयच रद्द करण्याची मागणी सांगली जिल्हा समाजवादी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. महायुतीच्या सरकारने विधानसभेत घरोघरी प्रीपेड वीज मीटर बसवण्याचा घेतलेला निर्णय जनतेच्या रेट्यामुळे स्थगित केला आहे. मात्र जोपर्यंत हा निर्णय रद्द करण्याचा अध्यादेश रद्द केला जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्यात येणार असल्याची जिल्हा समाजवादी पक्षाचे अध्यक्ष नितीन मिरजकर यांनी दिला आहे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करून अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. भाजपच्या राज्य आणि केंद्र सरकारने अंबानी, अडाणी यांच्यासह अनेक उद्योगपतींच्या कल्याणासाठी हा विषय पुढे आणला आहे. मात्र यातून वीज ग्राहकांची मोठी लुबाडणूक होणार आहे. हा विषय स्थगित न करता पूर्णपणे रद्दच केला जावा अशी मागणी निवेदन देऊन करण्यात आली आहे. या आंदोलनात शेकापचे ॲडव्होकेट अजित सूर्यवंशी यांनीही सहभाग घेतला. त्यांनी राज्य सरकारवर तीव्र शब्दात टीकेची झोड उठवली. तर मिरजकर यांनी उद्योगपतींच्या कल्याणासाठी वीज ग्राहकांची लूट केली जात असल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
ना, हे एक वन मॅन शो आहे. हे सरकार लुटताय, एमएसईबी वाले लुटतायत. आमच्याकडच्या ऍक्सिडेंट वाढले एमएसईबीचे, पोल्स आमचे बसवलेले नाही, तारा वरून ओढतायत, त्यांनी जमिनीतून तारा ओढून नेल्या पाहिजेत आणि आता असलेले अपघात टाळले पाहिजेत. यांचं कुठेही मेंटेनन्सकडे लक्ष नाही. आणि मग अशा पद्धतीनं मगाशी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला जर 12,000 रुपये ना मीटर बसवणार, मीटरची किंमत 12,000 वसूल करणार की नाही करणार? केंद्र सरकार देणार किती? 900 रुपये. राहिलेले पैसे आणि त्यातल्या त्यात ह्याच्यामध्ये गफलाच आहे. हे 12,000 रुपये मीटर बसवतायत, ह्याचं टेंडर जे निघालं ते इतर राज्यामध्ये 10,000चं 9,000चं टेंडर निघालेलं आहे. यांच्याच आहे, अदानीच आहे. अदानीनं काढलेल्या अदानीच्या घशात घालायचे पैसे म्हणून त्यांनी जे टेंडर काढलेले आहेत त्यामध्ये 4 राज्यांनी हे नाकारलंय. त्या राज्यांनी हा मीटर बसवायला नकार दिलाय आणि ज्या 3 राज्यांनी मीटर बसवायला काय केलं त्यांनी 9,000 रुपयांनी 10,000 रुपयांनी मीटर बसवतो म्हटल्यानंतर त्या मीटरची किंमत जादाची आहे म्हणून परत ते टेंडर काढलं. आणि आमचं महाराष्ट्र सरकार झोपलेलं आहे, ते निद्रावस्थेत आहे.
समाजवादी पक्षाचे जिल्हा महासचिव आबासाहेब गडदे, शहर अध्यक्ष डॉक्टर प्रमोद दीप, गजानन कोळेकर, राजशेखर पाटील, प्रमोद पाटील, ईश्वर गौडा, यल्लाप्पा गौडर, संतोष मोरे, रत्नाकर गोंधळी, रणजित हलिजोळकर, विजय आर्गे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
या योजनेचे 225 कोटीचे टेंडर काढलेले आहेत. त्यातील 2 टेंडर गौतम अदानी यांच्या कंपनीला, 2 टेंडर नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनी आंध्र प्रदेश यांना, एक टेंडर जीनस या कंपनीसाठी व एक टेंडर मॉन्टेरोला या कंपनीला दिलं आहे. या 3-4 कंपन्यांपैकी फक्त जीनस ही कंपनी मीटर प्रीपेड्स तयार करते, बाकीच्या या कोणतेही मीटर्स तयार करत नाहीत. या केवळ आउटसोर्सिंग काम करणार, म्हणजे फॉल्टी मीटर बसवण्याचे काम करणार आणि जनतेकडून या योजनेसाठी 12,000 रुपये पहिला सुरुवातीला भरून घेणार आहेत. या 12,000 पैकी फक्त 900 रुपये केंद्र सरकार अनुदान देणार आहे, तर 11,100 रुपये जनतेच्या खिशातून जाणार आहेत. म्हणजे 25,000 कोटी हे जनतेकडून लुबाडणूक या सरकारकडून केली जाणार आहे. तर या विरुद्ध आम्ही आंदोलन समाजवादी पार्टी तसेच समाजवादी डाव्या विचारसरणीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं कलेक्टरना आम्ही निवेदन देण्यासाठी इथं एकत्र जमलेलो आहोत. प्रीपेड मीटर्स हटाव, प्रीपेड मीटर्स कायदा अदानीचा फायदा, या अशा प्रकारचे घोषणा देऊन आम्ही इथं आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर दिल्ली असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल यांच्यापेक्षा महाराष्ट्र सरकारची विजेचा दर हा दुप्पट तिप्पट आहे, तर तो देखील कमी व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही कलेक्टरना निवेदन देतोय आणि याची दखल नाही घेतली तर इथून पुढच्या काळात हे आंदोलन तीव्र करून, म्हणजे आमरण उपोषण असेल किंवा एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण या मार्गाचा अवलंब करून आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न करू.